S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जागतिक दिव्यांग दिन म्हणजे समाजाला आपल्या कर्तव्याची आणि अपंग व्यक्तींच्या हक्काची आठवण करून देणारा हा दिवस. आपण जे करू शकतो ते सर्व काही तेही करू शकतात, म्हणूनच त्यांना सहानुभूती नाही तर आपुलकीची गरज असल्याचे ओळखून सिन्नर पंचायत समितीच्या वतीने या दिवशी समस्त दिव्यांगांना मिळणाऱ्या विविध योजनांतील लाभाबाबत माहिती देऊन जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. अपंग व्यक्तीच्या जीवनातील अडथळे दूर करणे, आपल्या क्षमतांचा योग्य वापर करून प्रगतीच्या संधी उपलब्ध करून देणे अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यांच्या जिद्दीला आणि प्रबळ इच्छाशक्तीला सलाम करण्यासाठी गुरुवार दिनांक तीन डिसेंबर रोजी सिन्नर पंचायत समिती कार्यालयात जागतिक अपंग दिन साजरा करण्यात आला. दिव्यांग हे देशाच्या प्रगतीचे एक अविभाज्य अंग आहे. त्याचे आयुष्य सुखकर व्हावे त्यासाठी सर्व परीने सहकार्य करून सक्षम करण्याचा संकल्प करून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शासनाच्या विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. त्यातील प्रमुख काही योजनांची माहिती यावेळी देण्यात आली.
जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम दोनशे एकसष्ट कोट कलम एक नुसार खालील अधिकारांचा वापर करून या निर्णयाद्वारे शासन असे आदेशित करते की शासनाने खालीलप्रमाणे विहित केलेल्या योजनांव्यतिरिक्त जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या स्वतःच्या उत्पन्नातून दिव्यांगांसाठी पाच टक्के निधीतून कुठल्या कुठल्या योजना हाती घेण्यात यावायच्या आहेत याबाबत सर्व अधिकार हे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांना देण्यात आलेले आहेत. केंद्र शासनाच्या दिव्यांग व्यक्ती अधिनियम दोन हजार सोळानुसार जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या स्व उत्पन्नाच्या पाच टक्के निधीमधून अपंगांसाठी राबविण्यात येणाऱ्या विकासाच्या योजना खालीलप्रमाणे आहेत. यामध्ये प्रामुख्याने सामूहिक ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये अपंग पुनर्वसन केंद्र, थेरपी सेंटर आपल्याला हे सुरू करता येणार. त्याचप्रमाणे यामध्ये भौतिक उपचार तज्ज्ञाची नेमणूक करता येणार आहे, व्यवसाय उपचार केंद्र तज्ज्ञाची नेमणूक करता येणार आहे, स्पीच थेरपिस्ट, बालविकास मानसशास्त्रज्ञ तसेच वैद्यकीय अधिकारी यांचा समावेश असणार आहे. तर अपंग पुनर्वसन केंद्र आणि थेरपी सेंटर आपल्या जिल्हा परिषदेअंतर्गत सुरू करता येणार आहे. तर त्याचा पाठपुरावा आपल्याला जिल्हा स्तरावर करता येईल आणि त्याद्वारे ते केंद्र थोड्याच दिवसात सुरू होईल. दुसरी जी योजना आहे त्यामध्ये सार्वजनिक इमारती व त्या ठिकाणी अपंगांसाठी अडथळाविरहित वातावरण निर्मिती करणे, जुन्या इमारतींचे ॲक्सेस ऑडिट करून जुन्या इमारतींमध्ये सुविधा निर्माण करणे, म्हणजे त्यामध्ये रॅम्प, रॅलिंग, टॉयलेट, बाथरूम, पाण्याची व्यवस्था, लिफ्ट, लोकेशन बोर्ड इत्यादी सुविधा उपलब्ध करून देणे. तसेच तिसरी जी योजना आहे त्यामध्ये अपंग महिला बचत गटांना सहाय्यक अनुदान देणे. यामध्ये अपंग महिलांबरोबर मतिमंदांचे पालक असणाऱ्या महिलांचा देखील समावेश असावा. तर आपल्याला प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये आपल्याला जे महिला बचत गट स्थापन केले जातात त्यामध्ये इतर महिला बचत गट स्थापन करताना दहा जणांची गरज असते, पण अपंगांसाठीचा जो स्वतंत्र महिला बचत गट असतो त्यामध्ये फक्त पाच व्यक्ती असल्या तरी तो अपंगांचा गट तयार होतो. तर तिथे आपल्याला पन्नास टक्केच सदस्य असले तरी तो गट सुरू करता येतो. त्याचप्रमाणे अपंगांचे जे पालक असतात त्यांचा समावेश त्या महिला बचत गटामध्ये करता येतो आणि गटांमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ आपल्याला घेता येतो.
सदरील कार्यक्रमात सहाय्यक गट विकास अधिकारी चित्ते यांसह इतरही अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमास भाऊसाहेब सांगळे, अरुण पाचोरे, गणपत नाटे, भगवान पगार, सुनील जगताप, केशव बिडवे, नंदू शिरसाट, रघुनाथ पावसे, दौलत ढोली, मालन आव्हाड आदींसह अपंग बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तीन डिसेंबर दिव्यांग दिनाच्या मी सर्व दिव्यांग बंधूंना शुभेच्छा देतो आणि पंचायत समितीमध्ये दिव्यांग बंधूंचा जे कार्यक्रम आयोजित केला तीन डिसेंबर निमित्त, तर सर्व दिव्यांगांना पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. आणि दिव्यांगांसाठी ज्या पस्तीस योजना आहे त्या पूर्ण पस्तीस योजनेची माहिती दिव्यांगांना त्यांनी दिली. आणि दिव्यांगांसाठी आम्ही परत त्या साहेबांना विनंती केली की दिव्यांगांसाठी जो कक्ष आहे तो वरती पहिल्या माळ्यावर आहे आणि सर्व दिव्यांग वरती चढू शकत नाही, त्यासाठी कक्ष तुम्ही खाली घ्या आणि त्या कक्षाचा खाली असल्यामुळे दिव्यांगांना तिथे जाता येईल. आणि दुसरी गोष्ट का दिव्यांगांसाठी एक माहिती कक्ष तर खा खालीच असावा, या या संदर्भात आम्ही साहेबांशी चर्चा केली तर साहेबांनी आश्वासन दिलं का त्या याची पूर्तता आम्ही केलू. आणि दिव्यांगांसाठी जे सुविधा आहे पंचायत समिती पाहिजे त्या सुविधाची सुद्धा आम्ही मागणी केली, त्यांनी सांगितलं ते आश्वासन आम्ही पूर्ण करू.
तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त पंचायत समिती सभागृहामध्ये ग्रामीण भाग आणि शहरी भागातून दिव्यांग लाभार्थ्यांना बोलावण्यात आले, त्यात आयोजित बोलावण्यात आले होते. त्यात पंचवीस जून दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार ज्या शासकीय योजना आहेत त्यांची माहिती देण्यात आली आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीला प वरिष्ठ प्रस्ताव सादर करण्याबाबत लाभार्थ्यांना आपण निवेदन देण्यात आले.
आज तीन डिसेंबर दोन हजार वीस जागतिक दिव्यांग दिन. या जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज रोजी आपण जे पगार साहेबांनी, आमचे जे पगार साहेब विस्तार अधिकारी आहे, त्यांनी आज जे जागतिक दिव्या दिव्यांग दिनानिमित्त ज्या पस्तीस योजनांची ज्यांनी आज माहिती व्यवस्थित दिली आहे, तसेच प परदेश साहेबांनी सुद्धा आमच्या व्यवस्थित त्याची आढावा पण मा माहिती दिलेली आहे. त्या संदर्भात जर कोणाच्या अडचणी असतील, काही त्यांच्या समस्या असतील तर त्यांनी आम्हाला येऊन भेटावं. मी समाज कल्याण विस्तार अधिकारी आहे डॉक्टर निलेश भुजाळ. हां, त्यानंतर आज आम्ही सोनेवाडी इथे सांगू सोनेवाडी सोनेवाडी इथे चौदा युक्त आयोगातनं आम्ही वीस दिव्यांगांना वीस दिव्यांगांना आम्ही किराणा दिवाळीच्या वेळेस वाट वाटप केली. त्यानंतर आम्ही त्यांना ब्लँकेट वाटप केली, कंबल म्हणजे अंगावरची चादर वगैरे वाटप केली. तसंच असा काही कार्यक्रम आपण घेत जाऊ तालुक्यामध्ये आणि त्याच्यानुसार प्रेरणा पण त्यांना भेटत जाईल. आणि समाज कल्याणमार्फत जे घरकुलाचं काही काही लोकांचे बरेचसे प्रश्न इथं उपस्थित झालेले आहे, त्यामार्फत बरेचशांचं ग काही गाईडलाईन्स चुकलेलं आहे, काहींचं दिशाभूल केली गेलेली आहे. अशांनी आम्हाला वैयक्तिक येऊन भेटावं असं माझं प्रामाणिक मत आहे, जेणेकरून त्यांच्या मनातल्या शंका ज्या आहे त्यांचं आपण समाधान करू आणि त्यानुसार आपण त्यांना मार्गदर्शनही करू. आणि त्यांचं आपण आता स भगवान पगार म्हणून यांनी आत्ता मला जस्ट सांगितलं की लोणारवाडीचं त्यांचं दोन वर्षापासून घर पाया बांधला आहे, पण त्यांना पुढचा हप्ताच मिळत नाही आहे. तर अशा ज्या काही लोकांच्या समस्या आहेत त्या आमच्यापर्यंत येतच नाही. हे परस्पर तुम्ही संघटनेकडे जाता आणि तिकडून आम्हाला त्यामार्फत आम्हाला कळतं. तुम्ही आम्हाला या, आम्हाला सांगा, हां, त्याचं आपण काय असेल ते आपण व्यवस्थित मार्ग लावू. हां, ते ह्या अशा सर्व गोष्टी आहे. जर कोणाच्या अडचणी असतील तर स्त्रियांमध्ये तर कोणी आज बोललं नाही, ते ते थोडंफार त्यांनी पण त्यांच्या काही समस्या असतील त्यांनी आम्हाला सांगावं असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
तीन डिसेंबर दोन हजार वीस जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सिन्नर पंचायत समिती येथे जो मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं होतं, त्या मेळाव्याला सर्व उपस्थित दिव्यांग बंधू भगिनींचं मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की त्यांनी मेळाव्याला जे काही उपस्थिती दाखवली आणि मेळाव्यामध्ये जे काही मार्गदर्शन आणि जे काही शंकांचं निरसन आणि जे काही आपण देवाण चर्चांची देवाणघेवाण केली त्याबद्दल मी त्यांचं सर्व पंचायत समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि यानंतर जे काही दिव्यांगांसंदर्भातले जे काही शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयानुसार पंचायत समितीमार्फत आणि जिल्हा परिषदेमार्फत आणि ग्रामपंचायतीमार्फत हे कामकाज चालत असतं. आता आमचे जे काही विस्तार अधिकारी भुजाळ यांनी जे काही सांगितलं आता किंवा ज्यांचे काही समजा काही प्रॉब्लेम असेल, घरकुला संदर्भात काही काम असेल, हे असेल, तर संबंधित आपण जो काही नोटिफाईड पर्सन आहे, जो काही आहे कन्सर्न टेबलवाला, तर जे अधिकारी किंवा कर्मचारी त्यांना जर आपण भेटलात आणि त्यांना आपण जर सर्व आपल्या कागदपत्रानुसार बा असे असेच आपण आमचे प्रस्ताव आहे, त्याच्यात काय त्रुटी आहे, काय पूर्तता आहे, तर ते आपण दाखवले तर त्यातनं मार्ग काढून आपल्याला त्या शंकेचं निरसन करून आणि संबंधिताला लाभ कसा मिळेल याचं आपल्याला नियोजन करता येतं.
आणि कसं होतं की शासन निर्णयामध्ये ज्या बाबी दिलेल्या असतात त्यानुसार ती चौकट ठरवून दिलेली असते. त्यामुळे इथून सुद्धा काही प्रस्ताव पाठवताना, कुठलाही लाभ देताना तर त्या अटी आणि शर्ती काही टाकलेल्या असतात शासनाने, मग त्या छोट्या असतात पण त्या पूर्तता करून आणि एखाद्या छोट्या अटीसाठी एखादे काम रेंगाळत राहतं. तर आपण प्रॉपर माणसांना भेटलात, आमच्याकडे जरी आलात, बिडोंकर साहेबांकडे गेलात, यांच्याकडे गेलात तरी आपण भेटून आणि आपल्या शंकेचं निरसन करूया. आणि यानंतर आता भविष्यामध्ये जे काही आपले काही समजा असे काही बारीक सारीक प्रश्न असतील, जे मेजर प्रश्न असतील तर ते आपण मार्गी लावू, असं आपण पंचायत समितीच्या वतीने मी सांगू इच्छितो. आणि परत कुणाची काही अडचण आ येणार नाही अशी शाश्वती देतो. फक्त आपल्या सहकार्याची अपेक्षा असणार आहे, कारण आपल्याकडून पण जे काही कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर जेणेकरून तो प्रस्ताव आपल्याला योग्य प्रकारे पुढे पाठवता येऊ शकेल. तर सर्वांना विनंती असणार आहे की आपणही प्रशासनाला सहकार्य करा.